नमस्कार, प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गाड्यावर मिळते तशी किंवा हॉटेलमध्ये मिळते तशी अंड्याची भुर्जी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, आज आपण अंड्याची भुर्जी बनवणार आहोत. तर मुलांची फरमाईश आहे आज अंड्याची भुर्जीच खायची म्हणून. तर इथे मी आठ अंडे घेतलेत भुर्जी बनवण्यासाठी. तर त्यासाठी मी पाच ते सहा कांदे असे एकदम बारीक चॉपरनी कट करून घेतलेले आहेत. तुम्ही चाकूनीसुद्धा किंवा विळूनीसुद्धा चिरू शकता. भरपूर अशी कोथिंबीर घेतली बारीक चिरून, लाल तिखट घेतलं आहे चवीपुरतं, मीठ घेतलं आहे चवीपुरतं आणि तेल लागणार आहे आपल्याला. आता गॅसवरती मी लोखंडी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, तो छान गरम झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं. अंड्याची भुर्जी बनवतोय त्यामुळे तेल थोडंसं जास्तच लागणार आहे. एक साधारण मी तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे. आता तुम्हाला किती अंड्याची भुर्जी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही अंडी किंवा कांदा घेऊ शकता. एकदम छान होते पहा, अशा पद्धतीने बनवा. आणि अंड्याची भुर्जी बनवत असताना लोखंडी तव्याचा किंवा कढईचा वापर करा, पॅन जर तुमच्याकडे नसेल तर, कारण लोखंडाच्या कढईमध्ये आणि तव्यामध्ये बनवलेली अंड्याची भुर्जी ना खरंच खायला खूप भारी लागते. तर तेल छान तापलं की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा शक्यतो बारीकच चिरून घ्यायचा, म्हणजे तो पटकन असा परतला जातो आणि भुर्जीमध्ये छान असा मिक्स होतो. आता कांदा आपल्याला छान असा लाल रंगावरती खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पण नक्की एकदा माझ्या पद्धतीने अंड्याची भुर्जी करून पहा, खरंच खूप भारी बनते. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल घंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील. आता कांदा आपल्याला लाल रंगावरती छान असा परतून घ्यायचा आहे. आता कांदा आपला छान परततोय तोपर्यंत आपल्याला हे जे अंडे आहेत ना ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता धुवून घेतल्याच्या नंतर मी एक बाउल घेतला आहे असा प्लास्टिकचा, तो मी अंडे फोडण्यासाठी घेत केलेला आहे. त्यामध्ये आपल्याला हे सर्व अंडे असे फोडून घ्यायचे आहेत. पाहू शकता इथे मी सर्व अंडे फोडून घेतलेत.
आणि इकडे कांदासुद्धा मी एकसारखा हलवते. असा एकसारखा हलवला म्हणजे कांदा एकसारखा असा परतला जातो. आणि कांदा आपल्याला छान असा लाल रंगावरती परतून घ्यायचा, कच्चा अजिबात ठेवायचा नाही. अगदी आपण जशी तुम्ही गाड्यावर जशी अंड्याची भुर्जी मिळते ना, अगदी तशा पद्धतीनेच ही सुद्धा भुर्जी आपली घरच्या घरी बनवून तयार होते. एकदम मस्त अशी लोखंडाच्या कढईमध्ये किंवा पॅनमध्ये किंवा तव्यामध्ये जर बनवली तर मस्त अशी कडक बनते आणि ती खायला खरंच खूप भारी लागते. तुम्ही पण नक्की एकदा अशा पद्धतीने करून पहा. का कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. बऱ्यापैकी परतून झाला की त्यामध्ये आपल्याला जे आपण चवीपुरतं मीठ घेतलं आहे ना ते घालून घ्यायचं, म्हणजे कांदा आणखीनच पटकन लाल होतो. पाहू शकता इथे आपला कांदा आहे ना एकदम मस्त असा लाल रंगावरती परतून झालेला आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला कांदा परतून घ्यायचा. आणि कांदा परतत असताना मी गॅस आहे ना मोठाच ठेवलेला होता. आता ज्यावेळेस आपल्याला हे फोडून घेतलेले अंडे टाकायचे आहेत ना त्यावेळेस आपल्याला गॅस कमी करायचा. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर छान अशी परतून घ्यायची या कांद्यामध्येच. आणि आपण चवीनुसार मीठ भुर्जीला जे लागणार आहे ना ते या कांद्यामध्ये घातले आहे. त्यामुळे आता आपण जे अंडे फोडून घेतलेत ना ते अंडे यामध्ये घालून घ्यायचे. आता अंडे घातल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा गॅस मोठा करून घ्यायचा आणि छान असं मिक्स करत राहायचं. एकजीव होईपर्यंत थोडंसं गोल गोल फिरवत राहायचं चमचा, एकदम मस्त असं मिक्स होतं. आणि लोखंडी पॅन किंवा तवा वापरल्यामुळे ना अजिबात कढईला चिटकत नाही. जरी चिकटलं तर ते पटकन निघल्या जातं. आणि गॅस मोठा असल्यामुळे पटकन हे अंड्याची भुर्जी आपली तयार होते. तर एकसारखं हलवत राहायचं म्हणजे हे अटरल्या जातं. तुम्ही पण नक्की एकदा अशा पद्धतीने अंड्याची भुर्जी करून पहा. आता तुम्हाला किती अंड्याची भुर्जी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही कांदे किंवा अंडी वापरू शकता, तिखट, मीठ हे सर्व जिन्नस वापरू शकता. आता हे छान असं मिक्स करून घेऊ आणि परतून घेऊ. पाहू शकता मी एकदम अशी छान अशी ही मिक्स करून घेतलेली आहे आणि मोठाच गॅस आहे आणि छान अशात आपल्याला ही भुर्जी ना कडक करून घ्यायची, म्हणजे अगदी हॉटेलमध्ये किंवा गाड्यावर जशी मिळते ना तशा पद्धतीने तयार होते. आपण फक्त कांद्यामध्ये मिठाचा वापर केलेला आहे, मिरची पावडर टाकलेली नाही. जर आपण मिरची पावडर अगोदर टाकली ना तर मग ठसका येऊ शकतो, त्यामुळे मिरची पावडर आपल्याला थोड्या वेळाने टाकायची आहे. अगोदर आपल्याला ही भुर्जी मस्त अशी कडक करून घ्यायची, म्हणजे खाताना एकदम मस्त लागते.
पाहू शकता इथे छान अशी आपली ही अंड्याची भुर्जी परतून तयार आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला परतून घ्यायची आहे. तर त्यामध्ये आपल्याला भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली फ्रेश कोथिंबीर घालायची. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि लाल तिखट आपल्याला चवीपुरतं यामध्ये घालून घ्यायचं. आता तुम्हाला किती तिखट लागतं ना त्याच्यानुसार तुम्ही तिखट घालू शकता. छान असे मिक्स करून घ्यायची. अशा पद्धतीने जर अंड्याची भुर्जी बनवली ना खरंच खूप भारी लागते. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. ही अंड्याची भुर्जी तुम्ही आवडत असल्या चपातीसोबत आणि गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा खायला खूप भारी लागते. इथे मी गरम गरम ज्वारीची भाकरी केलेली आहे पहा, आणि त्याच्यासोबत अंड्याची भुर्जी, एकदम भन्नाट असा बेत होतो. तुम्हाला कशी वाटली माझ्या अंड्याच्या भुर्जीची रेसिपी ती कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. एकच नंबर झालेली आहे. आणि अशाच एका छोट्याशा आणि छानशा रेसिपीसोबत मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटणार आहे. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच मस्त खा आणि स्वस्थ रहा.